आमच्या स्वयंसिद्धी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर सोबतच असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करा. बेल आयकॉनवर प्रेस केल्यानंतर आमच्या बातम्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत नेहमी पोहोचतील. वारणेतून पाण्याचा एक थेंबही जाऊ देणार नाही, महादेवराव धनवडे यांचा इशारा. मुळात इचलकरंजीच्या राजकर्त्यांना जनतेला शुद्ध पाणी द्यायचे नाही, फक्त शुद्ध पाणी देण्याच्या नावावर केवळ राजकारण करायचे आहे, असा आरोप वारणा बचाव कृती समितीचे अध्यक्ष महादेवराव धनवडे यांनी केला. दानोळी ग्रामपंचायत सभागृहात पत्रकार बैठक झाली, यावेळी ते बोलत होते. पुढे धनवडे म्हणाले, यापूर्वी मंत्रालयामध्ये पालकमंत्र्यांसोबतच ही योजना दानोळीतून रद्द करण्यात आली होती आणि ही योजनेसाठी पुन्हा दानोळीचे नाव पालकमंत्री घेत आहेत. हा केवळ राजकीय स्टंट आहे, बाकी काही नसून निवडणुकीच्या तोंडावर निव्वळ योजनेच्या नावाखाली आपली पोळी भाजण्याचा प्रकार असल्याचं ते म्हणाले. यावेळी योजनेचा निधी गेला आहे, कसलाही प्र-, कसलीही प्रशासकीय मंजुरी नाही, यापुढे या योजनेसाठी दानोळीचे नाव पुन्हा घेऊ नये असा इशारा कृती समितीचे अध्यक्ष महादेवराव धनवडे यांनी दिला. यावेळी इचलकरंजीला शुद्ध पाणी देण्यासाठी अन्य पर्याय असताना मग दानोळीच का आणि वारणाकाठच्या गावांचा विरोध असताना जोर जबरदस्ती करून भविष्यात ही योजना केली तर ती नांदणार का याचा विचार त्यांनी आताच करावा. इचलकरंजीच्या नेत्यांची मानसिकता दूषित झाली असून ते राजकीय वातावरण गढूळ करायचे काम करत आहेत. सोमवारी झालेल्या बैठकीला कसलेही निमंत्रण नाही, वारणाकाठच्या जनतेला विश्वासात घेतले नाही तरी या योजनेला मंजुरी दिली जाते आणि निविदा काढण्यात येतील असे बोलले जाते. या सर्वांचा निषेध यावेळी करण्यात आला होते. Bureau report, Swayamsiddhi news, Kolhapur.
आज या ठिकाणी दानोळी उद्भव धरून इचलकरंजीला जे अमृत योजनेचे पाणी जाणार आहे त्यासाठी म्हणून परत निविदा काढायची आणि परत ताबडतोबीने तुम्हाला सांगतो ही पाणी योजना पूर्ण करायची अशा पद्धतीचे आदेश चंद्रकांतदादा पाटील यांनी दिलेले आहेत. आणि त्या संदर्भामध्ये चर्चा आणि विचारविनिमय करण्यासाठी आज या ठिकाणी आमची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये सर्वांनी एकमुखी अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे की काहीही हो, कितीही बलिदान द्यावं लागू दे, कोणत्याही टोकाची भूमिका घ्यायला लागू दे, परंतु दानोळी आणि दानोळी परिसरातील आणि वारणेच्या दोन्ही काठावरील सर्व शेतकरी की ज्यांच्यावर ही योजना जाण्यामुळं फार मोठा अन्याय होणार आहे. एकंदरीत पाण्याचं वाटप पाहिलं तर फक्त शेतीसाठी या वारणेतील चौतीस टी एम सी पैकी फक्त अडीच टी एम सी पाणी हे शेतीसाठी राखून ठेवण्यात आलेलं आहे आणि बाकीचे सगळ्या पाण्याचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आणि ही गोष्ट शेतकऱ्यांच्यावर फार मोठा अन्याय करणारी असल्यामुळं संपूर्ण वारणा काठ यापूर्वी वज्रमूठ धरून एक दुःख झालेला होता आणि हे येणारं संकट त्यांनी परतून लावलेलं होतं आणि परत अशा पद्धतीचे संकट घोंगावत येते की काय अशा पद्धतीची भूमिका या वारणा काठीत लोकांना या दोन तीन दिवसापूर्वी कळालेली असल्यामुळं संपूर्ण वारणा काठ हा अस्वस्थ झालेला आहे. त्याच पद्धतीने हा निर्णय जो झालेला आहे या निर्णयाचा निषेध हा सर्वत्र या ठिकाणी होत आहे आणि म्हणूनच या ठिकाणी जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलेलं आहे की काही हो, कोणतीही टोकाची भूमिका घ्यावी लागू लागू दे, परंतु वारणा बचाव कृती समिती, वारणेकडचे सर्व शेतकरी आणि या परिसरातील सर्व गावं, शिरोळ तालुका आणि संपूर्ण वारणा काठ यासाठी वज्रमूठ धरून या ठिकाणी इचलकरंजीची सामना करेल आणि ही योजना कसल्याही परिस्थितीत हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि हाणून पाडो अशा पद्धतीचा वर्ज निर्धार आमचा या आज बैठकीमध्ये झालेला आहे. आणि जर इचलकरंजीला खऱ्या अर्थानं शुद्ध आणि चांगलं पाणी इचलकरंजी नागरिकांना द्यावायचंच असेल तर जे अनेक स्रोत उपलब्ध आहेत त्याची चर्चाही झालेली आहे. त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये ठरलेले आहे की वारणा बचाव कृती समिती ज्या गावातून स्कीम न्यायची त्या गावचे सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, त्याचप्रमाणे आमदार आणि खासदार आणि नगरपालिका इचलकरंजीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, तिथले आमदार या सर्वांनी मिळून एकत्रित येऊन जिथून पाणी न्यायचं आहे तेथून त्या गावची मानसिकता तयार करून हे पाणी नेण्यासाठी प्रयत्न करावायचा हे मंत्रालयामध्ये ठरलेलं आहे. आणि चंद्रकांत दादांनी त्यावेळेला हिरवा कंदील केलेला आहे आणि दानोळीचा उद्भव हा रद्द त्यावेळेला केलेला आहे. योजना तशीच आहे, परंतु त्यासाठी म्हणून जे स्थान निवडायचं आहे ते सर्वानुमते निवडायचं आहे. यासाठी मानसिकता तयार करण्यासाठी म्हणून एकदाही बैठक झालेली नाही आहे. यासाठी मानसिकता तयार करण्यासाठी म्हणून त्या गावामध्ये एकदाही कोणी का नेते मंडळी गेलेली नाही आणि म्हणून या ठिकाणी आत्ता जो